इतिहास असो की वर्तमान काळ, एखाद्या व्यक्तीचं मूल्यमापन हे त्या व्यक्तीच्या विचारावर, त्या व्यक्तीच्या कर्तृत्वावर, त्या व्यक्तीच्या वर्तनावर आणि एकूणच त्या व्यक्तीचं जे आयुष्य आहे त्याच्या कार्यपद्धतीवर अवलंबून असतं. तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, याच्याशी काही देणं घेणं नसतं. असंच इतिहासात घडलं होतं. कोणी अनाजी पंत नावाचे एक सदग्रस्त होते आणि या अनाजी पंतानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये अगदी अस्थैर्य माजवून टाकलेलं होतं. अनेक नको नको ते प्रकार करून शंभूराजांना बदनाम करण्याचा प्रकार असेल किंवा संपूर्ण स्वराज्यामध्येच हाहाकार माजवण्याचा प्रयत्न असेल, या अनाजी पंत नामक व्यक्तीने केला होता आणि त्यामुळं इतिहासामधला हा बदनाम व्यक्ती आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये सुद्धा अनाजी पंत या विषयावर खूप चर्चा सुरू झालेली आहे. त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलांचं मराठा आंदोलन सुरू आहे आणि मराठा आंदोलन हे गेल्या अनेक वर्षापासून तसं सुरू आहे, पण गेल्या सात महिन्यापासून ते अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे आणि मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे हे मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे. अशा पद्धतीचं आरक्षण देण्याची ग्वाही वारंवार सरकारनं दिलेली आहे, मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे किंवा त्यांच्या मनोज जरांगे पाटलांच्या हातामध्ये तशा पद्धतीची लिखित स्वरूपाची अधिसूचना सुद्धा ठेवलेली आहे. परंतु या अधिसूचनेवर अंमल न करता, या अधिसूचनेची कायद्यात रूपांतर करून तसा अध्यादेश न काढता एक विशेष अधिवेशन बोलून मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या वर दहा टक्क्याचं आरक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आणि पुन्हा मराठा आंदोलन महाराष्ट्रामध्ये पेटलेलं आहे. आपण हे सगळं जाणताच. कालची अंतरवाली सराटीतली घटना आपण सर्वांनी पाहिलेली असेल की मनोज जरांगे पाटील हे अत्यंत व्यथित होऊन मुंबईकडे निघालेले होते आणि मुंबईमध्ये त्यांनी जात असताना रस्त्यात अगदी शेकडो महिलांनी त्यांना अडवलं, रस्त्याच्या गाडीच्या समोर त्या झोपल्या आणि दादा आपण मुंबईला जाऊ नका, आपण परत फिरा, आपली तब्येत ठीक नाहीये, आपण उपचार घ्या असं म्हटलं. आणि हे सगळं चालू असताना मनोज जरांगे पाटलांच्या त्या शारीरिक म्हणजे त्यांची जी शारीरिक जी परिस्थिती आहे ही अत्यंत वीक परिस्थिती आहे, ज्यासाठी ते गेले साडेसात महिन्यापासून लढतायत आणि सरकार वारंवार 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 जरांगे पाटलांची आणि मराठा समाजाची फसवणूक करतायत. या संदर्भामध्ये चिडून जाऊन बोलताना त्यांच्या तोंडून एक वाक्य बाहेर पडलं आणि ते वाक्य होतं बामन असा तो शब्द होता आणि तो देवेंद्र फडणवीसांना उद्देशून होता. खरं म्हणजे या वाक्याचं समर्थन करण्याचं काहीच कारण नाही, ते कुणी करूही नये किंवा कुठल्याही राजकीय पक्षाच्या कुठल्याही नेत्याच्या जातीवर कोणीही कधी बोलू नये, मनोज दादांनी सुद्धा बोलू नये, या मताचा मी आहे. पण त्याचं स्तोम महाराष्ट्रात एवढं माजवलं गेलं की त्याचं राजकारण महाराष्ट्रामध्ये एवढं केलं गेलं की एकीकडून devendrafadnavis, दुसरीकडून मुख्यमंत्री, तिसरीकडून अजित पवार आणि या तिघांचे चेले चपाटे महाराष्ट्रामध्ये पसरलेले आहेत की जातीवाचक विधान केलं, जातीवाचक बदनामी केली, शिव्या दिल्या, आम्ही यांचा निषेध करतो, त्यांचा निषेध करतो. या सगळ्या गोष्टीचा स्तोम महाराष्ट्रामध्ये घडवून आणला. राणेंसारखे जे राणेंचे पुत्र आहेत आपण बघताय, ते चमत्कारिक पुत्र आहेत, तेही येऊन काय वेडवाकडं बोलले. आणि महाराष्ट्रामध्ये मराठा समाज कुठेतरी ब्राह्मण समाजाच्या विरोधात बोलतोय किंवा devendrafadnavis हे ब्राह्मण समाजाचे आहेत म्हणून मनोजजरांगेपाटील असं काहीतरी बोलतात, असं एक वातावरण निर्माण करण्याचा जो प्रयत्न केला, हे वातावरण महाराष्ट्राच्या संस्कृतीला, सभ्यतेला शोभणार नाही. हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांची भाषा या महाराष्ट्रामध्ये चालते. या महाराष्ट्रामध्ये जातीपंथाची भाषा चालत नाही. आपण या जातीच्या गोष्टींना, या धर्माच्या गोष्टींना महाराष्ट्राने केव्हाच तिलांजली दिलेली आहे आणि एक नवा विचार, एक पुरोगामी विचार घेऊन आपण सगळेजण पुढे चाललेलो आहोत. असं असताना सुद्धा केवळ मनोज जरांगे दादाला बदनाम करण्यासाठी, त्यांच्या आंदोलनाला बदनाम करण्यासाठी, मराठा समाजामध्ये फूट पाडण्यासाठी मनोज दादांच्या विरोधामध्ये काही लोक उभे करून त्यांना रसद पुरवून त्यांच्या एकूणच कार्यपद्धतीला बदनाम करण्याचं काम सरकार पक्षामधले काही लोक करतायत. तशा पद्धतीची घोषणाही दादांनी केलेली आहे, मनोज दादांनी केलेली आहे. आणि मग अशा वेळेला एखादा कार्यकर्ता जर एखादं वाक्य बोलता बोलता त्याच्या तोंडून एखादं वाक्य जर बाहेर पडलं तर राजकारणामध्ये स्वतःला अत्यंत मोठे चाणाक्ष, चाणक्य वगैरे समजून घेणाऱ्या लोकांनी त्याचा एवढा मोठा बाऊ करण्याची आवश्यकता नव्हती किंवा महाराष्ट्रामध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निमेल, जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारची विधानं करण्याची आवश्यकता नव्हती. परंतु सरकारचे मधले जे तिघे लोक आहेत, म्हणजे devendrafadnavis असतील, eknathshinde असतील किंवा अजित पवार असतील, या तिघांच्याकडेही मराठा समाजाला स्पष्टपणे म्हणजे समोरासमोर येऊन एखादी गोष्ट स्वच्छपणे देण्यासारखी काही उरले का? तुमच्या हातामध्ये काही गोष्टी आहेत का? तुम्ही काही मराठा समाजाला देऊ शकताय का? जर देऊ शकत नसाल तर आम्ही देऊ शकत नाही असं स्पष्टपणे का नाही सांगत? मराठ्यांची फसवणूक आपण वारंवार वारंवार करायची काहीही आवश्यकता आहे असं वाटत नाही. आणि जेव्हा अशा पद्धतीचा एक सामान्य कार्यकर्ता एखाद्या मोठ्या समूहासाठी, समाजासाठी आपल्या प्राणाची बाजी लावतो अक्षरशः, तर त्याला अनेक लोकांचे भुंगे त्याच्या पाठीमागे सोडून, अनेक महाराज कीर्तनकार उभे करून, अनेक किंवा महिला वगैरे यांनाही सोबत जोडून आपण दादांना बदनाम करण्याचा प्रयत्न करताय. परंतु एकंदरीत महाराष्ट्राच्या सध्याच्या परिस्थितीचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा या परिस्थितीमध्ये लोक शहाणे आहेत. महाराष्ट्रातले मुळात लोकांना सगळ्या गोष्टीची जाणीव आहे. मराठा समाजही शहाणा आहे, ओबीसी समाजही शहाणा आहे आणि ह्या सगळ्या प्रकाराकडे बघणारे लोक जे असतात, लोक हे सर्वात जास्त महत्वाचे असतात. हे लोक अत्यंत शहाणे आहेत. आपण असं म्हणूया की कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये सामाजिक अस्थिरता निर्माण होणार नाही. अस्थिरता निर्माण होऊ शकते, राजकीय अस्थिरता निर्माण होऊ शकते, ती तर आज झालेलीच आहे आणि ती devendrafadnavis यांनीच केलेली आहे. त्यामुळे आता नव्याने नव्या कुठल्या व्यक्तीला ती करायची आवश्यकता नाही. परंतु सामाजिक सामाजिक सलोखा जो आहे महाराष्ट्रामधला, हा सामाजिक सलोखा कुठल्याही परिस्थितीमध्ये कायम राहणार आहे. भलेही एक नव्हे, दोन नव्हे, दहा नव्हे, शंभर अनाजी पंत जर महाराष्ट्रामध्ये पैदा झाले आणि त्यांनी महाराष्ट्र अस्थिर करण्याचा जरी प्रयत्न केला तरी त्यावर आता महाराष्ट्र महाराष्ट्राचा सर्वात मोठा तोडगा आहे किंवा महाराष्ट्र अशा गोष्टीला आता बळी पडणार नाही किंवा फसणारही नाही. आणि म्हणून मनोज दादांना फसवणं सरकारला इतकं सोपं आहे किंवा सोपं वाटत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. मनोज दादा फसणाऱ्यापैकी व्यक्ती नाही, तो लढाऊ कार्यकर्ता आहे, तो लढत राहणार आहे आणि तो शेवटपर्यंत लढत राहणार आहे. तो स्वतःच्या स्वार्थासाठी लढत नाहीये, तो समाजासाठी लढतोय याची जाणीव सरकार पक्षामधल्या लोकांनी ठेवण्याची आवश्यकता आहे. गोष्टी आरक्षणाच्या चालल्यात. आपण मराठा समाजाला जे शब्द दिलेत ते शब्द आपण पाळत नाही आणि वेगळ्याच विषयाला वेगळंच वळण देण्याचा प्रयत्न करतो. जसं की मनोजदादाचं आंदोलन हे राजकीय आहे अशा प्रकारचा जावई शोध सध्या सरकार पक्षातल्या लोकांनी लावलाय आणि म्हणून शरद पवारांच्या नावाने, उद्धव ठाकरेंच्या नावाने खडे खाण्याचं काम सध्या भारतीय जनता पार्टीने आणि त्यांच्या पिलावळीने सुरू केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये. असं जरी असलं तरी काही फरक या आंदोलनावर पडेल असं सरकारने समजण्याचं कारण नाही. मनोज दादा असतील किंवा महाराष्ट्रातला लाखोच्या संख्येतला, कोटीच्या संख्येतला जो मराठा समाज आहे, हा मराठा समाज कुठल्याही किमतीत कोणाच्याही दबावाला बळी पडणार नाही. तो किमान एवढ्या मागणीसाठी तरी, आरक्षणाच्या मुद्द्यावर तरी मनोज दादा यांच्या सोबतच राहील. कुठल्याही किमतीमध्ये कुणी कितीही आरोप केले, कुणी कितीही पत्रकार परिषदा घेतल्या, कुणी कितीही टीव्ही वाईट केले, कितीही मुलाखती दिल्या किंवा कोणीच नाही बोलवल्यावर जे स्वतः आपला मोबाईल ऑन करून लाईव्ह येऊन मनोजदादांच्या विरोधात बोलायला लागले, अशा कोणाचंही काहीही फार काळ चालणार नाही. या प्रकरणामध्ये जिंकतेल तर मनोज दादा जिंकेल, मराठा समाज जिंकेल आणि मराठा समाज आपल्या न्याय हक्काची मागणी आपल्या पदरात पाडून घेतल्याशिवाय थांबणार नाही. त्यामुळं कोणीतरी महाराष्ट्रामध्ये एक अनाजी पंत आहे आणि तो हे सगळा प्रकार करतोय आणि त्यामुळं सामाजिक व्यवस्था अस्थिर होते अशी चर्चा करून किंवा मनोज दादांवर आपण जातीवाचक विधान केलं किंवा जातीचा उल्लेख केला म्हणून दादांना बदनाम करण्याचा प्रयत्न करून विषयाचं महत्व, जे आरक्षणाच्या मागणीचं प्रमुख महत्व आहे, हे महत्व जर कोणी कमी करत असेल तर त्यांनी ते हा प्रकार सोडला पाहिजे. चर्चा आरक्षणावर झाली पाहिजे, कसं देता येऊ शकतं किंवा दिलेला शब्द आपण कसा पाळू शकतो या गोष्टीचा जास्त विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि खरं म्हणजे जे स्वतःला अत्यंत विद्वान समजतात, चाणक्य समजतात, चाणाक्ष समजतात, अशा मोठ्या लोकांनी तरी दादा जे त्रागामध्ये चिडून जाऊन परेशान होत किंवा शारीरिक त्यांना सध्या जो त्रास आहे त्याला जाजवून जर एखादी गोष्ट त्यांच्या तोंडून बाहेर पडली असेल तर त्याचा एवढा मोठा बाऊ करण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून आणि दुसऱ्या मला मला महाराष्ट्राला बी बाकी जे पिलावळ मंडळी असतात ना व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधली, कुठल्या अनाजी पंताच्या नावाने आपण फार काळजी करण्याची आवश्यकता नाही. शंभर अनाजी पंत जरी आता या महाराष्ट्रामध्ये अवतरले तरी जिंकणार तर मनोज दादाच आहेत, जिंकणार तर मराठा समाजाचा आहे आणि शेवटी महाराष्ट्र मुल्क जिंकणार आहे. हे आपलं महाराष्ट्र राज्य जिंकणार आहे, महाराष्ट्रातली जनताच जिंकणार आहे. तेव्हा महाराष्ट्राला हरवणारे या विचाराचे जे जे कोणी असतील त्यांचा पराभव अटळ आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.